अगं शांता, ये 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 बस. अहो माय, बसा वेळ नाही. काय म्हणतेस सांग, जाऊ दे, बसू नको. काय म्हणतेस? तुला माहिती आहे का नाही? हो माहिती आहे माय. काय माहिती? मला सगळंच माहिती आहे. सामान्य ज्ञान माहिती आहे, सिरियलमधलं कोण कोणते पार्ट माहिती आहे, तर सगळं माहिती आहे मला. अहो, ते नाही म्हणाली ना वय. मग दुसरं काय म्हणतं माय? अव ती शेजारची बबली आहे ना, बबली. हो बबली आहे, ती नवरा आहे, सासू सासरे येते, पण लय ठसक्यात राहते माय. बापा बापा, काय ते भडक मेकअपन, काय ते रायनन, काय ते दोन दोन मोबाईलन, ते पर्सन, बाय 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 बाय. ती माहिती आहे मला. तिचं काय माहिती का नाही? तिचं काय मला कशा तिचं काय माहीत राहील माय? तिचं काय नाही मला माहीत. तिचं राहणीमान हे ते मला माहिती. हो लयच मटकते. अहो तीच. तिचा काय प्रकरण माहिती का तुले? नाही माहिती तिचं प्रकरण नाही मला काय माहीत. काय झालं? नवऱ्यानं मारलं गेलं काय? अहो नाही नाही, नवऱ्यानं नाही मारलं. मग काय तिने नवऱ्याला मारलं का? तिने नवऱ्याला नाही मारलं. मग कोणा कोणाला मारलं? अहो मारलं कोणा कोणाला? मारलं नाही, तिने नवऱ्याला मारलं नाही, नवऱ्यानं तिला मारलं नाही. मग झालं काय नेमकं मला स्पष्ट सांग बरं जरा, असं कोड्यात नको सांगू. अव तिचं एका पोरा पोरासोबत प्रेम होतं. खरं? लग्न झाल्यावर का? हं, लग्न झाल्यावर पोरासोबत म्हणजे माणसासोबत प्रेम होतं लग्न झाल्यावर. हां मग अहो ती गेली न पळून, पळून गेली ती. हा कधी गेली व? आजच गेली. बाई बाई थांब बरं, मला त्याला फोन लावू दे बरं.
आप जिस नंबर पे संपर्क करना चाहते हैं वो कवरेज क्षेत्र के बाहर है.
बाई मा नवऱ्याचा फोन बंद यायला ना. बाई मा नवरा घरीच आहे. जाऊ दे बाई, मी त्याच्या ऑफिसला जाऊन पाहते. मी जाते त्याच्या ऑफिसला आता एकदा.
अरे मॅडम, सकाळी सकाळी?
आमचं हे कुठे तर?
आपण तुम्ही सकाळी सकाळी कसं का ऑफिसमध्ये? डब्बा आणला का साहेबाचा?
तू दुसऱ्याच भांड्या नको आणू. साहेब कुठे मला सांगा अगोदर.
साहेब गावाला गेले.
हा
अहो मजाक करायलो, साहेब आतमध्ये येते.
दे आवाज दे साहेबाला, दे बरं. ओ बाहेर या बरं. अरे तू ऑफिसमध्ये काय करायली?
सुटली बाई एकदाची. हं? सुटली बाई एकदाची. तुला कोण बांधून ठेवलं होतं का? अहो नाही ना, ती शेजारची पळून गेली बबली, ती बबली का काय, हो बबलीच, ती पळून गेली. हां, म्हणून मग तुमची चिंता वाटू लागली. अव पळून बबली गेली, चिंता माही वाटा लागली. हे गणित समीकरण काय जुळलं नाही. तुला चिंता नाही वाटली, तो शक धरला. तुला वाटलं महा नवरा पळून गेला काय त्या बबली संग.
अहो नाही नाही, तसं काय नाही, तसं काय नाही.
तुम्हाला दातकडा काढा काय झालं?
अहो साहेब, सहज हसू आलंय.
हसायचं नाही, ते महत्वाचा विषय चालू आहे ना.
अहो साहेब, जगातल्या सगळ्या बायका सारख्याच असतात. माई बायको बी माझ्या औषध धरते म्हणून हसू आलंय.
बरं बरं, जा कामं करा आज जाऊन. हां, तर तुला चिंता बिंता काय नाही वाटली माई? तुला वाटलं महानवरा बी पळून गेला का म्हणतो बबली संग. हा, अरे सुधरा जरा.